नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आणखीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही थंबनेलला पाहिलात ना, आज आपण ह्या आवळ्याचीच रेसिपी करणार आहोत. अगदी आज आपण साखर गूळ न वापरता वर्षभर टिकणारा ह्या आवळ्याची रेसिपी करणार आहोत. म्हणजे अगदी कोणालाही जमेल इतकी ही साधी सोपी रेसिपी आहे. तुम्ही पहिल्यांदा जरी करायला घेतलात ना तरीसुद्धा फेल जाणार नाही आणि अगदी वर्षभर खराब होणार नाही. ही नेमकी आता बनवायची कशी ते तर पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
थंडी सुरू झाली की बाजारात भरपूर प्रमाणात येतात ते म्हणजे आवळा. आता आवळ्याचे सांगायला गेलं तर भरपूर असे फायदे आहेत, तर पुढे सांगतेच तुम्हाला. तर इथं बघा अर्धा किलो आवळा घेतलेला आहे. आवळा होता होईल एवढा असा छान फ्रेश घ्यायचा, जास्त डाग पडलेले घ्यायचे नाही.
आता
हा घेतलेला आवळा ना अगोदर स्वच्छ पाण्यातनं धुवून कोरड्या कपड्याने पुसून घेतलेला आहे. ह्याला जरासुद्धा आपल्याला पाणी ठेवायचं नाही. आता घेतलेला आवळा बघा, आपल्याला अशी एखादी चाळण घ्यायची आहे. ही चाळण तर सगळ्यांच्या घरी असते किंवा एखादा ताट घेतला तरीसुद्धा चालेल. ह्याच्यामध्ये आपल्याला सगळे आवळे अशा प्रकारे ठेवून घ्यायचे आहेत. आवळा हा असा आपल्याला सुटसुटीत बाजूलाच ठेवायचा आहे, एकावर एक आवळा ठेवायचा नाही. आता आवळ्याचे फायदे सांगायला गेलं तर आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते, रोगप्रतिकार शक्ती वाढते, पचनसंस्था सुधारते. आवळ्याचा रस पचनसंस्था सुधारण्यासाठी अत्यंत गुणकारी आहे. ॲसिडिटी आणि गॅससारख्या पोटांच्या समस्या दूर होतात. आवळ्यामध्ये असलेले फायबर आतडे स्वच्छ ठेवते. तसेच आवळ्याच्या रसामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट आणि जीवनसत्वे केस मजबूत, दाट आणि चमकदार बनवतात. असे आपले बरेच असे आवळ्याचे फायदे आहेत. आता इथं बघा आपल्याला काय करायचं आहे. बाजूला गॅसवरती पाणी उकळायला ठेवलं होतं, तर ही चाळण आता आपल्याला त्या पातेल्यावरती नेऊन ठेवायची. याच्यावरती घट्ट झाकण ठेवूया आणि आपण जवळजवळ एक आठ ते दहा मिनटं ही आवळं अशी आपण वाफवून घेणार आहोत, म्हणजेच की शिजवून घेणार आहोत. मध्यम गॅसवरती दहा मिनटं आवळं शिजवून घेतली. आता झाकण काढून बघूयात आपण आवळं शिजलीत का. तर बघू शकता आवळं शिजलीत तर ती कशी ओळखायची, तर इथं बघा त्याच्या पाकळ्या आहेत त्या उमलल्या सुटतात काय अशा झाल्यात, म्हणजेच की फुलल्यात, तेव्हा समजायचं हे आपले आवळे शिजलेले आहेत. आता ही चाळण आपण खाली काढून घेणार आहोत. नंतर बघा ह्याच्या ज्या पाकळ्या आहेत त्या आपल्याला अशा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. अगदी सहजपणे होतात. तुम्ही थंड झाल्यानंतर केला तरीसुद्धा चालेल किंवा जरा कोमट असताना केला तरीसुद्धा चालेल. मस्त अशा पाकळ्या सहजपणे ह्याच्या बाजूला होतात. बघा अगदी करायला सोपं आहे. आणि ह्याच्यामधली जी बी आहे ना ती आपल्याला बाजूला करायची आहे. आता ह्या अशा प्रकारे बाकीच्या आवळ्याच्या सुद्धा पाकळ्या ज्या आहेत ना त्या मोकळ्या करून घेणार आहेत. तर इथं बघा सगळ्या आवळ्याच्या ह्या पाकळ्या मोकळ्या करून गेल्यात, अगदी सगळ्याच्या सहजपणे इथं झालेल्या आहेत. आता इथं आपल्याला पुढे काय करायचं आहे बघा, आपण गूळ किंवा साखर वापरणार नाही. तर तुम्हाला सुद्धा प्रश्न पडला असेल नेमकं काय वापरणार आहोत, तर इथं वापरत आहे खडीसाखर. तर इथं बघा एक वाटी भरून इतकी खडीसाखर ना मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. म्हणजे आवळा हा आपण पाचशे ग्रॅम वापरला होता, त्याच्या निम्मे आपल्याला साखर घालायची आहे.
तर इथं अडीचशे ग्रॅम इतकी साखर घातली. तर ही खडी साखर आहे, मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. आता इथं आपल्याला एका लिंबाचा रस अशा प्रकारे पिळून घ्यायचा आहे. थोडक्यात इथं तुम्हाला समजलंच असेल आपण काय करतोय. तर आपण इथं करत आहोत आवळा कॅन्डी. अगदी वर्षभर खराब होत नाही, सहजपणे तुम्ही वर्षभरासाठी साठवून ठेवू शकता. आता इथं आपण लिंबाचा रस घातला ना, त्याच्यामुळे आपली जी आवळा कॅन्डी आहे ना ती काळी पडत नाही, म्हणून इथं लिंबाचा रस घातलेला आहे. आता हे सगळं आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने मिक्स करायची काहीच गरज नाही. बघू शकता इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला मिक्स करायचं आहे, म्हणजेच की सहजपणे हे मिक्स होतं. आवळामध्ये आपली साखर छान अशी मिक्स झाले. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि आपण दुसऱ्या दिवशी पाहणार आहोत, म्हणजे ना ह्याला साखरेचं पाणी सुटेल. आता दुसऱ्या दिवशी इथं पाहत आहे, बघू शकता इथं आपल्या साखरेचं पाणी झालेलं आहे. म्हणजेच की आवळा आपला ह्याच्यात छान असा मुरला गेला पाहिजे, म्हणजे तो छान सॉफ्ट रसरशीत असा होतो. आता बघा आपण जेवढी साखर घातली होती ना अगदी साखरेचं प्रमाण बरोबर आहे. आता आपल्याला पुढे काय करायचं सांगू का, पुन्हा एक दिवस आपल्याला असंच ठेवायचं आहे ह्याच्यावरती झाकण ठेवून, कारण आवळा आहे ना आणखीन या साखरेच्या पाण्यामध्ये छान असा मुरला जाईल, अगदी आतून सॉफ्ट असा होतो, म्हणून आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. आणखीन आता इथं मी तिसऱ्या दिवशी बघत आहे, तर बघा आवळा छान असा आपला इथं मुरलेला आहे ह्या पाण्यामध्ये. तुम्ही एक दिवस साखरेच्या पाकामध्ये घालू शकता, पण शक्यतो करून दोन दिवस ह्या साखरेच्या पाकामध्ये हा आवळा मुरवत ठेवायचा. आता पुढे काय करायचं आहे पाहूयात. तर बघा खाली एक बाउल घेतला आहे, त्याच्यावरती चाळण ठेवले आणि आपल्याला ना हे साखरेचं पाणी आणि जो आवळा आहे ना ते वेगवेगळं करून घ्यायचं आहे. चाळणीत असं ठेवल्यामुळे ना जरासुद्धा आवळ्याला पाणी राहत नाही, छान असं सगळं पाणी निथळलं जातं. आपल्याला संपूर्ण ह्याच्यातलं पाणी निथळून घ्यायचं आहे. आता खाली जे साखरेचं पाणी आहे ह्याचं काय करायचं तुम्हाला पुढे सांगते. तोपर्यंत बघा आणखीन एक खाली बाउल घ्यायचं आहे आणि ही चाळण अशी ठेवायची आहे, म्हणजे एक्स्ट्राचं सगळं पाणी आहे का नाही ते निघून जाईल. आता बघा इथं साखरेचं पाणी हे सुद्धा आपण फेकून देणार नाही. या साखरेच्या पाण्यामध्ये आपण आवळा मुरवत ठेवला होता, त्याच्यामुळे ह्याच्यासुद्धा खूप सारे असे फायदे आहेत, म्हणून ह्याचासुद्धा आपल्याला वापर करायचा आहे. आता इथं बघा जेवढं आपलं आवळ्यामधलं साखरेचं पाणी होतं का नाही तेवढं इथं कढईमध्ये काढून घेतलेलं आहे आणि ही कढई गॅसवरती नेऊन ठेवले. छान असं हे पाणी आता आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, म्हणजेच की हे आपल्याला आठवून घ्यायचं आहे, ह्याची क्वांटिटी कमी करून घ्यायची आहे. ह्याचं काय करायचं तर तुम्हाला ते पुढे मी सांगणारच आहे. तर बघा जवळजवळ एक सात ते आठ मिनटं मध्यम आचेवरती छान हे पाणी शिजवून घेतलं आणि बघा अगोदरपेक्षा हे पाणी कमी झालेलं आहे. आता हे साखरेचं जे पाणी आहे ते थंड करून घेतलेलं आहे. नंतर आपल्याला एखाद्या काचेच्या भरणीमध्ये किंवा असं तुम्ही चिनी मातीची भरणी असते त्याच्यामध्ये भरून ठेवू शकता. आता ह्याचा वापर कशामध्ये करायचा, तुम्ही ना केव्हा ज्यूस बनवत असाल किंवा सरबत बनवत असाल ना तेव्हा एक किंवा दोन चमचे ह्या सिरपचा वापर करू शकता. ह्याला तुम्ही आवळा सिरप म्हणू शकता. ह्याच्यामुळे ना तुमच्या होणाऱ्या ज्यूसची किंवा सरबतची टेस्टसुद्धा वाढेल. आपण आवळा मुरवलेल्या ह्या साखरेच्या पाण्याचा छान असा वापरसुद्धा करू शकतो. हे वर्षभर अगदी खराब होत नाही.
आता बघा जे आवळे होते चाळणीमध्ये निळ निथळत पाणी ठेवले होते, तर इथं बघा ते आपल्याला एक दिवसभर छान कडकडीत उन्हामध्ये सुकून घ्यायचे. तर बघा इथं खाली एक कॉटनचा कपडा ठेवला आहे आणि त्याच्यावरती पातळ कपडा ठेवला आणि हे आवळे जी होती ना आपली ती आपल्याला अशा प्रकारे पसरून घ्यायचे आहेत पातळसर, म्हणजेच काय ते लवकर सुकले जाते. तुम्ही फॅनखाली सुद्धा सुकू शकता, पण हे आवळा कांडी नीट फॅनखाली सुकले नसल्यामुळे ना काळी पडते. आता इथं बघा उन्हात सुकवल्यानंतर ह्याच्यावरती पातळ कपडा आपल्याला झाकायचा आहे, म्हणजे ह्याच्यावरती धूळ वगैरे जाणार नाही. आता इथं बघा एकच दिवस मी ही आवळा कांडी आहे ना ती उन्हामध्ये सुकवलेली आहे, छान अशी सुकली गेलेली आहे. बघू शकता इथं तुम्हाला जरा क्वांटिटी कमी दिसत असेल, कारण उन्हामध्ये सुकवल्यामुळे ना ह्याची जरा क्वांटिटी कमी होते. आणि खरं सांगायला गेलं ना तुम्हाला, जेव्हा उन्हामध्ये सुकवतो हे आपण साखरेच्या पाण्यामध्ये मुरवलेले असल्यामुळे ते तेव्हाच खायला खूप छान लागतात. तेव्हा साधारण अर्धी वाटीभर माझे तिथंच संपलेले आहेत. आता बघा इथं तुम्हाला आवळा कँडी मोडून दाखवली, किती छान आतून ज्युसी झालेली आहे. आता आपल्याला आणखीन एक स्टेप करायची, ते म्हणजे बघा आणखीन थोडीशी दोन चमच इतकी खडी साखर घेतली, थोडीशी मिक्सरला फिरून घेतली. तुम्ही अगोदरच मिक्सरला फिरवलेली असते ना तेव्हाच बाजूला काढून ठेवला तरीसुद्धा चालेल. तेव्हा मी सगळी वापरल्यामुळे आता थोडीशी मिक्सरला इथे फिरवून घेतली. आता इथं केलेली खडी साखरची पावडर आहे ना ह्या कँडीवरती आपल्याला घालून घ्यायचे आणि छान असं आपण मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही चाळणीने चाळून घातला तरीसुद्धा चालेल, पण मिक्सरला छान बारीक झाल्यामुळे इथं काही मी चाळणीने चाळून घातलेली नाही. आणखीन थोडीशी कमी वाटते म्हणून आणखीन थोडीशी खडी साखरची पावडर घातली आणि पुन्हा मिक्स करून घेतली. तर बघा किती मस्त अगदी सोप्या पद्धतीत आपली आवळा कँडी तयार झालेली आहे. आता इथं मी अर्धा किलो प्रमाणामध्ये केल्यामुळे अगदी थोडीशी झालेली आहे.
आणि खरं सांगायला गेलं ना ही आंबट आणि गोड ह्याची चव खरंच छान लागते. आता इथं मोडूनसुद्धा तुम्हाला दाखवले आतमधून ते किती सॉफ्ट असे झालेले आहेत. कधी तुम्हाला ताप वगैरे आलेला असेल, तोंडाला चव नसेल तेव्हा तुम्ही हे आवळा कँडी एक किंवा दोन तोंडामध्ये टाकलात ना अगदी चव तुमच्या तोंडाला येईल. खरं सांगायला गेलं तर एक किलो ते दोन किलो प्रमाणामध्ये केली पाहिजे तेव्हा भरपूर प्रमाणात ही आपली आवळा कँडी होते, पण इथं मी अर्धा किलो प्रमाणामध्ये केल्यामुळे अगदी थोडीशीच झालेली आहे. आणि सुरुवातीला आवळा जरी जास्त दिसत असेल पण सुकल्यानंतर त्याची क्वांटिटी ही कमी होते. आता इथं बघा खाण्यासाठी आपली आवळा कँडी तयार झालेली आहे. एखाद्या तुम्ही काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवू शकता. कशी वाटली ही आवळा कँडीची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर व्हिडिओला पटकन एक लाईक ठोका. आणि हो, रेसिपी सांगण्याच्या नादात विचारायचं विसरून गेले की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला की नाही. केला असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू.
म्हणजे
पुढील असे छान व्हिडिओ पाहायला भेटणार ह्याच्यात काही शंकाच नाही. मी आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला खरंच मनापासून आवडला असेल. व्हिडिओला आपल्या शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.